मला कळलंय माझा नवरा फेसबुक लय चालवतो. बघते कुठल्या कुठल्या पोरींना बोलतात ते. मी पण आता एका पोरीच्या नावानं आता I D बनवते आणि त्यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते. बघतेच आता.
आयला गावात कोण दिसत नाही इकडं तिकडं कुठे गेली काय माहिती, गावात बिवात फिरायला गेली काय माहिती पोरं. हा फेसबुक रिक्वेस्ट कोणाची आली? रिया शर्मा कोण आहे काय माहिती आहे, हे पोरीने टाकले काय बघू. ॲक्सेप्ट करतो न पाठवतो मेसेज ह्याला. पाठवले आता ह्याला रिक्वेस्ट आहे म्हणून टाकलंय. बघ बघेल तेव्हा करेल माघारी मेसेज. बघतो आता कोण आहे.
अं, घेतली त्याने फ्रेंड रिक्वेस्ट. आता मेसेज करते हाय म्हणून. केला आता हाय मेसेज.
हिंदी में बात कर रही है क्या लड़की? हाँ, how are you, क्या कर रहे हो, किधर रहे किधर रहते हो? घर में रहता बोलता हूँ मैं. हाँ घर में रहता बोलता हूँ. हाँ नहीं नहीं पढ़ाई नहीं करता मैं, कॉलेज जाता हूँ, कॉलेज भी नहीं, काम करता हूँ बहुत. आयला ही मी आता लई हे करायला आली मेसेज. बरं झालं. शादी हुई है क्या? नाही म्हणून सांगतो आता हिला, नाही होईल. हा शादी झाली का हिला काय माहित आहे का, बघायला येणार आहे तर नाही म्हणून सांगितले. बरं झालं त्याच्या आईला. फक्त घरी गेल्यावर मेसेज करू नाही तर अवघड होईल माझं. आता एक काम करतो, ही मोबाईल ठेवतो आणि घरी जाऊन गपचूप बोलत बसतो, कोणाला ना माहिती होता. बस त्याच्या आईला घरी आलो आता घरी. आयला इथं बायको इथेच आहे की, अवघड झालं आता.
यो भिली की.
आता कसं वाटलं?
कुठे गेलता तुम्ही?
हा मी मी जरा मित्राबरोबर गेलतो बाहेर.
मग किती उशीर?
हा बरं काय कर, खायला बनवलंय आनंद, मी जरा आज खुशीतच आहे. मी खायला बनव, मी तर हाय घरात. हो हे कशाला घातलंय वाळू, हे काढाय नाही तर असं जरा.
बर.
हा मग आता जेवलोय बघ.
होय, असं आहे काय? लेच कुठ?
आता काय कर जरा निवांत बस तुम्ही.
हम्म.
आता इकडे खोलीत काय येऊ ना, माय महत्वाचा हिशोब आहे बरं का. लेकरा कोणाच येऊ नका तुम्ही, जरा महत्वाचा हिशोब चालू आहे माझा.
पण मी बर बर.
जातावर जेवा तुम्ही तवर. ए सर आराध्या.
चला बाळा, चल. पप्पाला करायचं आहे, चल.
आईला ही पोरगी थांबली उगाच काय माहिती. जा जा. हा आता निवांत चालू आहे जरा.
मला माहित आहे त्यांनी कशासाठी तिकडच्या खोलीत गेले ते. मग मी पण लय हुशार आहे, मी पण आता त्यांना बसते चॅटिंग करत, बघू काय काय बोलतात माझ्या संगती.
आईला घरी आलो आता निवांत, हिशोबा सांगितलंय नुसतं बायकोला बघतो आता ही फोटो तर टाकतो, विचारतो फोटो तर पाठव कसले बघायला. फोटो पाठव, फोटो सेंड मी.
अरे बापरे, त्याने आता फोटो पाठव म्हणलेत की, आता कसं करायचं? जाऊ दे, कुठल्या तरी एका पोरीचा फोटो डाउनलोड करते आणि पाठवते पाठवते. हम्म.
आईला फोटो पाठवला, डाउनलोड करतो. चांगला फोटो गेलो का, चांगलं दिसते गेलो, बायकोपेक्षा चांगले.
有人，
मग सांगितलं लगीन नाही झालं म्हणून बायकोपेक्षा चांगले लोक. फोटो बिटो चांगला आहे, त्याच्या आईला एक नंबर दिसते. या काय करणार काय झाला हिशोब अगं, एक नंबर हिशोब झालाय.
झाला का हिशोब? झाला?
आणि हिशोब तर एक नंबर, तुला काय सांगू नको.
होय,
मग काय करायला येतो इथं?
लय खुशीत आहे.
मग हिशोब होता, मग हिशोब यायचं म्हणल्यावर खुश व्हायचं नाही तर मग नाचावा.
हिशोब करायला खुश व्हायला लागतंय काय?
आता कपडे काढू का मग?
चाललंय
मग एक नंबर हिशोब झालाय. या आईला तो काय करायला गेलीस?
काय ना, बसले आपला गेम खेळत.
बसली वय? हा, असं जरा ध्यान द्यायचं आपल्या परपंचावर बरं का.
मग काय?
हा, संसार चांगला आहे आपला, हे नाही आयला. एक ते दिवस झाले नुसतं फोटो पाठव, नुसतं चॅटिंग चालू आहे. जरा फेसबुकला व्हिडिओ कॉल तर करून बघतो, उचलला तर उचलला. वाजाय तर लागलाय बाबा.
अगो बाय, फोन कोणाचा आला का आता मला?
आईला इथंच कुठं तर मोबाईल वाजतो या. अशोक, ए अशोक, इकडे का जरा. अजून एकदा लावतो मोबाईल, इथंच वाजतोय कुठं तर. मोबाईल वाजतोय कुठं ग?
अं, माझाच आहे,
हे कसं काय मोबाईल वाजायला लागला?
मलाच लावलाय तुम्ही फोन. हो, मीच तुम्हाला बोलतो होती फेसबुक वर हा बघायसाठी.
कसं काय तू बोलत होती काय? काय का
कळलं की आता कुणा कुणाला बोलताय ते.
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं म्हणजे? मला कळलं की.
फेसबुकला तो होते काय ते?
हा, मी होती फेसबुकला बोलत होती ती.
हाय
आरो काठी आण का ते, आण लवकर काठी. हे धर मोबाईल.
काठी कशाला, काठी कशाला?
तुम्हाला मारायला मारायला तुम्हाला.
अयो अयो,
माझ्या मम्मीला कुठं काय पप्पा?
有人，